थोडा या इकडं असं.
विंचूर येथे जिल्हा परिषद शाळेच्या परस्पर विक्री खरेदी प्रकरणाविरोधात विद्यार्थ्यांचा व ग्रामस्थांचा रस्ता रोको आंदोलन. विंचूर तालुका निफाड येथील जिल्हा परिषद शाळेच्या जागेच्या परस्पर विक्री व खरेदी व्यवहाराच्या निषेधार्थ शाळेतील विद्यार्थी, पालक व ग्रामस्थांनी एकत्र येत तीव्र संताप व्यक्त केला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर तात्काळ कारवाई करावी या मागणीसाठी ग्रामस्थांनी विंचूर नाशिक संभाजीनगर मार्गावर ठिय्या देत रास्ता रोको आंदोलन केले. मिळालेल्या माहितीनुसार जिल्हा परिषद शाळेच्या मालमत्तेबाबत काही व्यक्तींनी परस्पर व्यवहार केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. शाळेची जागा ही विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हितासाठी असून ती कोणत्याही परिस्थितीत विक्रीस काढू नये अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे. या प्रकारामुळे विद्यार्थ्यांच्या भविष्यास धोका निर्माण होत असल्याचेही पालकांनी सांगितले. रस्ता रोको आंदोलनामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. आंदोलनस्थळी पोलिसांनी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली व चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी ग्रामस्थांनी शाळा वाचवा, विद्यार्थी वाचवा अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. दोषींवर कठोर कारवाई होईपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा इशाराही ग्रामस्थांनी दिलाय. या घटनेमुळे विंचूर परिसरात खळबळ उडाली असून प्रशासन पुढील काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मानसी सचिन दरेकर. आज तुम्हाला माहीतच असेल की तुम्ही इथे का जमलेले आहात. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विंचूर. ही शाळा आपल्या गावातील गोरगरीब होतकरू विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा मजबूत पाया आहे. या शाळेचे संपूर्ण क्षेत्रफळांचा गट नंबर 627 खरेदीखत श्री मधुकर रामचंद्र गायकवाड. मी सांगू इच्छिते की ही केवळ ही शाळेची जमीन नसून आपल्या गावातील शेकडो विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा हक्क आणि उज्ज्वल भविष्याशी निगडीत असलेला अत्यंत संवेदनशील प्रश्न आहे. गावाच्या विकासाबरोबरच शिक्षणाचे पवित्र स्थान अबाधित ठेवणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे आणि मी प्रयत्न करते, तुम्ही पण करा.
आज विंचूर मराठी शाळेच्या संदर्भामध्ये जे खरेदीखत करण्यात आलेलं आहे, हे खरेदीखत अनलिगल असून याच्यामध्ये ही खरेदी करणारे रजिस्टर यांना पहिले सस्पेंड केलं गेलं पाहिजे. आणि या प्रॉपर्टीमध्ये सिटी सर्वेला अगोदर शाळेचं नाव लागलेलं असून आणि 7/12 उतारा हा महसूलनी हा जिवंत ठेवला आहे यांच्या स्वतःच्या उद्योगासाठी, तरी हा 7/12 उतारा सगळ्यात पहिले बंद झाला पाहिजे आणि विंचूरकरांना आणि शाळेला न्याय मिळाला पाहिजे, अशी मी प्रांत, त्याच्यानंतर तहसीलदार यांना सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
दुसऱ्यांदा 7/12 असतो तर प्रॉपर्टी कार्ड हेच व्हॅलिड असतं डॉक्युमेंट. तर आपल्याला ते पत्र द्यायचं, ते त्याच्यावर चढवणारच नाही, ते रद्द झाली ती नोंद.
तहसीलदारला बोलवा.
आम्ही कोणा फोन करतो ना मी तहसीलदार साहेबांना. हा, हे काय आश्वासन?
आम्हाला आश्वासन द्या साहेबांनी.
ए नाही, हे ना फोन लावतो मी. हे बघ.
हे थांबा थांबा,
हे काय याला वेगळं
तहसीलदार साहेब येतील. ए तहसीलदार येऊ द्या इथे, थांबा.
हा जैन सर, जैन सर. सर हे बोलता एकदा, मग एक लाऊडस्पीकर ऑन करतो सर, मग आपण बोला सर त्यांना. सर सर हां हां सर.
त्यांनी केलं तर गुन्हा दाखल केलं पाहिजे असं वादा. सिटी सर्वेने सुद्धा एक हे उद्योग आधीच त्या ठिकाणी
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके, विंचूर.